नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं श्रावणी यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. आणि आज विसर्जन आहे गणपती बाप्पांचं, तर इथे आम्ही सगळेजण बसलेलो आहोत, आई, मम्मी, ग्रितिक, मी. तर आईच्या पुढे मी जसं कॅमेरा नेला, आई हसत होती, मस्त क्यूट क्यूट आई हसली आमची. आणि ग्रितिकला पण सांगत होती की बघ म्हणून कॅमेरा मोबाईलकडे, त्याची पण मी व्हिडिओ काढत होती. तर चला ब्लॉग कंटिन्यू करूया. तर आज 7 दिवसाचे गणपती बाप्पा विसर्जन होणार आहेत. तर बघा पूर्ण व्हिडिओ बघा की कोकणातले गणपती बाप्पा विसर्जन कसे होतात आणि किती छान वाटतं.
पिल्लू.
हाय दीदी.
हाय पिल्लू, हाय.
आज पाऊसच होता, सकाळपासून पाऊस होता, त्यामुळे थोडेफार मी व्हिडिओ जे काढलेले आहेत नाचायचे वगैरे ते तुम्हाला पुढे मी दाखवणारच आहे. तर इथे बघा पूर्ण तयारी चालू आहे, गणपती बाप्पांच्या विसर्जनाची तयारी चालू आहे. आणि इथे आता मी आली आहे किचनमध्ये. तर इथे मामीने खूप छान छान जेवण बनवलेले आहेत. आज खूप वेगवेगळ्या डिशेस होत्या. तर इथे आता दोन म्हणजे नैवेद्याचे ताट भरलेले आहेत, ते आता मामा वगैरे दाखवणार आहेत, कारण एक गणपती बाप्पांचा आणि गौरी आईचं. तर ते नैवेद्य मम्मी घेऊन जाते आहे. आणि इथे आज खूप स्पेशल जेवण बनवलं आहे मामीनी, पुरी वगैरे केलेली आहे, त्याच्यानंतर से आमरस वगैरे पण आहे. तर इथे मामी वगैरे काम करते, थोडंसं सगळं पटापट तयारी चालू आहे, कारण 4 वाजता परत म्हणजे लगेच निघायचं होतं आम्हाला, कारण 4 वाजता सगळेजण निघतात गावामध्ये.
कोणाचा फोटो? फोटो काढायचा आहे.
ते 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 शंकर बाप्पाचे गोळा.
शंकर बाप्पाकडे घोडा नसतो बाबू, शंकर बाप्पाकडे नंदी असतो, बैल असतो.
आणि आता गोळा असतो.
हम्म. घोडा नसतो, घोडा नसतो बाबू, बैल असतो.
नंदी असतो, घोडा असतो.
हम्म.
बाप्पाकडे
बाप्पाकडे उंदीर असतो.
बाप्पाकडे जंतू असतो, उंदीर असतो.
बाप्पाचे.
तर बाप्पाला नैवेद्य दाखवलेला आहे आणि गौरी आईना. त्याच्यानंतर मग आम्ही ते सगळेजण जेवायला बसलो आहोत. आणि ग्रितिकच्या त्याच्या मावशीसोबत थोड्याशा मस्ती चालू होती, थोडंसं बोलणं चालू होतं त्यांचं. तर इथे बघा आज पुरी आहे, काजूची भाजी आहे, बटाट्याची भाजी आहे, आमरस आहे. त्याच्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर मग इथे आता आम्ही बाप्पांची आरती करायला घेतलेली आहे.
तर आरती वगैरे छान झाली, पण मी थोडासाच व्हिडिओ घेतला कारण खूप मोठा व्हिडिओ होईल आणि त्याच्यानंतर आम्हाला सगळ्यांना आरती करायची होती म्हणून थोडंसं व्हिडिओ घेतला आहे. तर गणपती बाप्पा आणि गौरी आईंना आता बाहेर आणलेला आहे आणि सगळेजण आरती वगैरे करून नमस्कार करत आहेत. आता एक एक जण आम्ही सगळेजण पाया पडत होतो. तर थोडे थोडे शॉर्ट्स असे व्हिडिओज मी घेतलेले आहेत. तर चला.
पुढे जाऊन जात तिथे.
ये ये ये, या, माझा हात पकड तू. चला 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 चला.
टेम्पो कुठं? मागे दाखव.
कुठे इथे बसणार काय?
नाही, टेम्पो.
टेम्पो पुढे. हा.
नाही, मागे दाखवा बोलले.
हा, जा.
चढलो भाई. मी पहिले
इथे गेटवर मागे फिरायला सांगा.
मामा घेता का डोक्यावर?
मागे फिर जरा.
दाखवू घर.
आणि इकडे.
तर गणपती बाप्पा आणि गौरी आई निघालेले आहेत आणि परत एकदा पाठी वळून आपण घर वगैरे दाखवतोच त्यांना. तर आता पुढचा व्हिडिओ आपण बघूया. तर इथे आता बघा सगळे गावातले गणपती बाप्पा निघालेले आहेत, त्यांचे व्हिडिओ आहेत.
डोक्यावर मस्त वाटत ना गणपती बघ ना.
तर इथे सगळे गावातले गणपती बाप्पा वगैरे निघालेले आहेत आणि खूप छान छान गाणी वगैरे एवढी छान लावली होती ना, पण गाणी थोडी म्यूट करावी लागतात कारण कॉपीराईट येतो, त्यामुळे ना गाणी वगैरे अशी हे करावी लागतात, म्यूट करावी लागतात. तर इथे बघा सगळे गणपती बाप्पा आहेत, खूप छान वाटते ना बघायला, खूप मस्त एकदम गणपती बाप्पा सगळे आहेत. तर आता सगळे गणपती बाप्पा आणि गौरी आई निघालेले आहेत. त्याच्यानंतर मग पुढे जाऊन मग सगळे टेम्पोमध्ये असे लाईनीत बसवलेले आहेत, जिथे मी पहिला व्हिडिओ दाखवला होता. खूप छान वाटत होतं. पहिले असेच डोक्यावरती नाचत वगैरे न्यायचीत, पण आता कसं पाऊस वगैरे पण खूप होता, मग टेम्पोमध्ये गणपती बाप्पा होते सगळे एकत्र सगळ्यांचे आणि गौरी आईंना पण गाडीत बसवलं होतं. तर घेतला.
कृपावंत देवा तुझी भक्ती करतो.
ते इथे मस्त नाचत गाचत गणपती बाप्पांना घेऊन जात होते सगळेजण. सगळ्या बायका वगैरे सगळे मस्तपैकी नाचत होते आणि खूप एन्जॉय करत होते. आणि थोडेसे आडवे उभे असे व्हिडिओ होते, ते सगळे अपलोड केलेले आहेत. ते गाडीमध्ये कृतिक बसला आहे मामासोबत. थोडंसं त्याला उतरलं होतं खाली, नंतर मग तो गाडीमध्ये बसून होता. आणि गौरी आई पण आहेत. ते आलेलो आहोत विसर्जनच्या जागी. आणि खूप पाऊस वगैरे होता, त्यामुळे जास्त काही थांबले नाही, पटकन घेऊन आलेत, कारण खूप पाऊस वगैरे पडायला लागला. आणि इथे आता बघा सगळे गणपती बाप्पा, गौरी आई यांना लाईनीत वगैरे ठेवलेलं आहे. प्रत्येकाने पूजा वगैरे करून घेतात आहे, आता आरती वगैरे करणार. आणि खूप पाऊस वगैरे होता, मग सगळे छत्री घेऊन असे उभे होते.
बाबू बाबू. खाली सगळेजण उतरलेले आहेत गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी.
माझ्यासोबत राहा, माझ्यासोबत राहा. खाली बघ. ढोलकी वाजते काय? ढोलकी वाजते. एक एक देऊन येऊ दे. व्यवस्थित उभा उभा, सरळ सरळ कर. हा. थांब, त्यांना एका एकाला जागा नाही ना. फोन पकडा पण, कारण इथे हे उतरायचं हे त्यांना देऊ दे, मग हे होईल.
तर आता गणपती बाप्पा विसर्जन होत आहेत नाही, ते आमचे गणपती बाप्पा आलेले आहेत. तिथे मामाने, प्रणयनी, ओमने असे घेतलेले आहेत. तिथे बाप्पांचं विसर्जन होत आहे.
बोल.
बाप्पा बाप्पा
मंगल मूर्ती मोरया रे बाप्पा.
गौरी नाही विसर्जन केलं?
बोल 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 बोल.
हा, गौरी नाही विसर्जन केलं?
मोरया रे. चिकटून काय राहतं? बोल ना, धर्मान का ढकलतोय? बोल. मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा.
कुठनं घेऊन गेला? कुठनं घेऊन गेला? पुढे पुढे.
त्यांच्याकडे त्यांच्याकडे.
सुधीर भाऊ तुमचा पाट्या काय बघा, सुधीर भाऊकडे. तोच तोच आहे, तोच आहे तुमचा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
थोडी माती घ्या आपल्या पाटावर ठेवायला.
हो, आमचं आहे, आमचं आहे. ह्यांनी दिलं ना?
कुठे दिला माती तो आता आणला.
दादू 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 इकडे बघ.
बाकीच्या दोन गौरी आई झाल्या होत्या आधी, म्हणजे विसर्जन झाल्या होत्या. त्याच्यानंतर ही आमच्या घरातली गौरी आई आहे की आता होते. गौरी आईंचे व्हिडिओ काय कोणी काढले एवढे माहिती नाही, पण हे आमच्या गौरी आईंचे व्हिडिओ काढले होते, दक्षिणी विधीनी वगैरे काढले होते, ते होते माझ्याकडे. मग मी ते हे व्हिडिओ ह्याच्यामध्ये अपलोड केले आहेत.
तर गौरी आईचं पण विसर्जन झालेलं आहे आणि गणपती बाप्पा गौरी आई गेल्या आपल्या गावाला. तर खरंच खूप कोकनातील गणपती बाप्पांचे विसर्जन बघायला खूप छान वाटतं. आणि लहानपणापासून आम्ही एकच बघत आले. जेव्हा पण आम्ही गौरी आईचं विसर्जन करायला यायचो ना, तर बाकीच्या पण दोन गौरी आई तिथे दिसत आहेत थोड्या थोड्या. तर एकच बघायचो की गौरी आई कधी पाठी वळून बघेल, गौरी आई कधी पाठी वळून बघेल. तर विसर्जन खूप छान झालं आहे. सगळेजण म्हणजे घरी गेलेले आहेत, कारण सगळे गणपती बाप्पा आणि गौरी आई विसर्जन झालेलं आहे. खूप छान विसर्जन झालं. अगदी 7 दिवस खूप मस्त गेले, कधी गेले दिवस समजलंच नाही. आणि आता पुढच्या वर्षीची वाट बघावी लागणार आहे गणपती बाप्पांसाठी. तर इथे आता थोडे थोडे घरी जात आहेत.
ए ओम, ए गणपती बाप्पा,
कसा घेतलास त्याला दिसत
तो दीदी पण व्हिडिओ काढते, मी व्हिडिओ काढते, तो दिसतच नाही.
आणि तू दिसतोय.
हा कोण आहे? ओम आहे. दग जा, दग जा, दग.
तो पाणीच प्यायला.
हा थोडस घे आता, भिजलायस थोडं बाबू.
ए दाक्ष
दक्ष तुला जमत नाही थांब.
हा येतोय येतोय थांब.
ती का थांबले गाडीमध्ये?
नाही सोडणार. खांद्या बाबू, मामाचं डोकं पकड, मामाचं डोकं पकड.
तेवढी तरी होती असंच ठेवलं होतं.
त्याला खांद्यावरती बसतो.
ते खोल.
पाणी प्यायला तुला नाही पोहायला.
मला पोहता येतं, पण तिथे दगड लागला मला.
दगड लागला तर आरामात रिलॅक्स तरी एवढा मला वाटलं मजाक करतोय. पहिलं सोड जाऊ दे.
बाबू त्याला खांद्यावर घे, खांद्यावरती जाऊ दे मग.
त्याला
चल बाय, चला उशीर होतोय. चला बाबू.
चला चला या.
शाबाश शाबाश.
बाबू पो, बाबू पो.
बाबू, त्याला मानेच्या वरती, मानेच्या वरती कर, मानेच्या वरती. ए.
ग्रेट ए मस्त मस्त. बाबू इकडे बघ, बाबू इकडे बघ. ए, ए.
तर विसर्जन झाल्यानंतर इथे त्यांचं थोडंसं असं पाण्यामध्ये पोहत होती मुलं. थोडं ग्रितिक पण थोडंसं त्याला पाण्यामध्ये घेतलं होतं, त्याला खूप आवड होती, तर म्हटलं चल थोडा टाईम घेऊया. आणि इथे बघा ना, तर किती खाली खाली वाटते, एक नुसतं डेकोरेशन आहे गणपती बाप्पाने गौरी आई, पूर्ण म्हणजे खाली खाली जागा वाटते. त्याच्यानंतर मग घरी आल्यानंतर आम्ही फ्रेश वगैरे झालो, नंतर आरती वगैरे केली. तर घरी वगैरे आल्यानंतर सगळेजण फ्रेश वगैरे झालो आणि मग आरती वगैरे पण झाली, आरती वगैरे पण करून झाली आणि मग आली वेळ रात्रीच्या जेवणाची. तर सकाळी पण खूप छान छान मेनू केलं होतं मामीनी, मी व्लॉगमध्ये दाखवलंच आहे. आणि संध्याकाळी पण शेवपुरी होती, त्याच्यानंतर करबटी होती आणि दुपारचंही जेवण होतं, भात, पुरी, आमरस, त्याच्यानंतर बटाट्याची भाजी, काजूची भाजी. तर खूप छान जेवण केलं होतं आज मामीने. आणि म्हणजे 6-7 दिवस आम्ही आता म्हणजे गणपती जाईपर्यंत खूप छान छान मेनू बनवत होतो दोघेही मामी. तर खूप मजा आली, खूप एन्जॉय केलं आणि गणपतीला खरंच खूप मजा येते गावी. तर चला आजचा व्लॉग मी इथेच एंड करतो. आता इथे पूर्ण फॅमिली सगळी जेवायला बसलेलो आहोत आम्ही, मुलं वगैरे, बाकी काय नंतरच बसतात मामी वगैरे सगळ्याजणी, मम्मी मामी वगैरे. तर सगळी जेवायला वाढत होती आणि खूप छान दिवस गेले. तर चला आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. पूर्ण पूर्ण व्लॉग पहा आणि खूप मजा आहे. तर चला बाय, मिळूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.